नमस्कार, मी दीपक श्रावगे आणि आपण पाहत आहात लाईव्ह जनसत्ता. सावदा शहर तसेच रावेर लोकसभा मत क्षेत्रातील सर्वच नगरपालिकात भाजपाची सत्ता स्थापित होईल असा विश्वास केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांनी सावदा येथे भाजपाच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटनावेळी व्यक्त केला. बघा त्या नेमक्या यावेळी काय म्हणाला याबाबतचा वृत्तांत फक्त लाईव्ह जनसत्तावर.
ताई, सावदा नगरपालिका निवडणूक लागलेली आहे. भाजपाचा एक उमेदवार बिनविरोध झालेला आहे. निवडणुकीबद्दल आपण काय सांगाल आणि काय विश्वास व्यक्त कराल?
संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये नगरपालिका, नगर परिषदच्या निवडणूक लागलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये आपण बघू शकता की बऱ्याच ठिकाणी आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री आणि आमचे नेते देवेंद्रजी यांच्या नेतृत्वाखाली बऱ्याचशा नगर परिषदमध्ये आता बिनविरोध निवडणुका होत आहे. भाजपचं सगळीकडे पॅनल येताना दिसतंय, भाजपचे सदस्य बिनविरोध येताना आपल्याला दिसतंय. तर मी आपल्याला एवढंच सांगेल की नक्कीच सावदासुद्धा आणि रावेर मतदारसंघामध्ये जिथे जिथे नगर परिषदच्या, नगरपालिकेचे इलेक्शन आहे, तर सगळ्या ठिकाणी बहुमताने भारतीय जनता पार्टीचं हे पॅनल आमचं निवडून येईल. आणि नक्कीच इथे सावद्यामध्ये पण आता आमचे उमेदवार जे भारंबेताई आहे त्या पण बिनविरोध आलेल्या आहे आणि अजून जास्तीत जास्त सदस्य सगळ्या ठिकाणी रावेर लोकसभेमध्ये, जळगाव जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे निवडून येतील.